मुलाचं बोरनान आणि हळदी कुंकू पण होतं, तर तिकडून पण वाण मिळालेलं आहे मला. मस्त ना, खरंच मुलं खूप कोऑपरेट करतात हे मी ऑब्झर्व केलं आहे. अगदी लहान मुलं सुद्धा. कुणाला तरी याचा एक्सपिरियन्स आला असेल. बघा काय होतं, आपल्या ओळखीच्या व्यक्तीपैकी. हाय एव्हरीवन, नमस्कार, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता इतकी हॅपनिंग, उत्साह आणि मी सुरुवात जरी केली असेल ना तरी आजची सकाळ तशी नव्हती, जरा वेगळी होती. म्हणजे अगदी पावसाळी वातावरण, खूप गार हवा आणि ऊन अजिबातच नाही. असं झालंय की सकाळी उठल्यापासून कामात मन लागत नाहीये. आता नऊ तरी वाजले असतील पण अजून सात असल्या असल्यासारखं सात वाजल्यासारखं वाटतंय. आणि त्यातल्या त्यात आज माझं थोडंसं अंगही दुखतंय, म्हणजे आणखी सुस्तीवर सुस्ती. पण एक गोष्ट खरी आहे, वातावरण कसंही असू देत, आपल्या अंगात सुस्ती जरी असली तरी जी कामं करायची आहे ती तर करावंच लागतात. सगळ्यात आधी तर मी झाडांना पाणी दिलं. ऊन जरी नसलं ना तरी माती कोरडी पडली होती. आणि आत्ता मी तुम्हाला माझा डायफन दाखवते. खूप दिवस झाले डायफनचे छोटे छोटे पिल्लं आहेत ना ते दाखवलेच नाही. आता तसं तर मी तुम्हाला विचारलं होतं, हे बघा हे डायफन आहे अगदी छोटंसं, म्हणजे दोन कुंड्यांमध्ये अगदी सात आठ डायफन असतील एवढे सगळे डायफन झालेले आहेत. आता शिफ्ट कधी करू हे तुम्ही मला सांगणार होतात, तर ते कधी सांगणार आहात? आता मी तुम्हाला डायफनची सिच्युएशन दाखवली, ते कुंड्यांमध्ये शिफ्ट कधी करू हे पण तुम्हीच मला सांगा. आता बघा हळदी कुंकू होऊन एक दिवस झाला, पण ते म्हणतात ना एक दिवस जास्त कामं केली की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीपर्यंत आळस हा राहतोच. कालचा दिवस गेला, म्हटलं चला आज जो काही पसारा आहे, इथे फुलं आहेत, डायनिंगवर काही वस्तू ठेवलेल्या आहेत, रियांश सकाळी गेला तर त्याच्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत, माझ्या बांगड्या पण इवन मी त्या टी व्ही युनिटवरच ठेवलेल्या. आणि कालचा सव्वीस जानेवारीचा दिवस, सुट्टीचा दिवस, बरेच जण इकडे तिकडे गेले असतील पण आम्ही नुसतं घरी लोळत होतो. इतका बोर गेला ना कालचा दिवस. माझा व्हिडिओ पण मी एक पण शूट केला नाही, इवन एडिट पण केला नाही. म्हटलं चला आता वातावरण कसंही असलं आणि मला जरी कसंही वाटत असलं तरी बाकीचं सगळं आहे ते मी सगळं उचलून ठेवते, म्हणजे थोडं क्लीन वाटेल. कधी कधी ना घरातल्या त्या अस्ताव्यस्त वस्तू किंवा उगाच कुठेतरी पडलेल्या वस्तू यामुळे सुद्धा कधी कधी निगेटिव्हिटी किंवा ते बघून आपल्याला आणखी जास्त चीड किंवा कसं तरी व्हायला लागतं, म्हणून थोडी तरी cleaning आज गरजेची होती. जसं की डायनिंगवर थोड्याफार वस्तू होत्या तर त्या मी उचलून ठेवते, थोडेफार वाण राहिलेले आहेत आणि ज्या सजावटीसाठी मी वस्तू काढल्या होत्या त्या सगळ्या जागेवर ठेवून दिल्या. बरं, आज मी नाश्त्यामध्ये उपमा केलाय बरं का, मुद्दाम तुम्हाला दाखवते. आज पोहे किंवा बॉइल्ड एग नाही आहे, तर आमच्या दोघांचाच नाश्ता होता म्हणून अगदी थोडासा नाश्ता करून घेतला. आणि उपमा खूप कमी केला जातो कारण रियांश आणि अश्विन मोस्टली उपमा खातच नाही.
जसं मी
तर सकाळी जसं बोलले की आज ना ऑलरेडी मला असं डाऊन फील होतं आहे आणि खरं सांगू मला ना झोपायची इच्छा होते, पण रियांश येईपर्यंत मला काही झोपायला मिळणार नाही आहे. त्यातल्या त्यात या वातावरणाने माझी साथ दिली म्हणजे अजून जास्त उदास वाटतंय. खरं तर या वातावरणामुळे सुद्धा अजूनपर्यंत ऊन आलेली नाही आहे. आता जेवायची माझी इच्छा नाही आहे, काय माहिती का मला जेवावं असं वाटत नाही आहे, पण झालंच तर एक चपाती भाजी मी खाऊन घेईल, कारण मला झोपायचं आहे आणि एकदा का झोपली तर मग दोन तास तरी काही मी आता उठणार नाही. अश्विनचा कॉल होता, त्यांनी जेवून घेतलं. म्हटलं चला तेवढ्या वेळात जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की मला वाणामध्ये ज्या वस्तू मिळाल्या आहेत त्या आता मी वापरायला काढते, त्यातल्या काय वापरायला काढायच्या आहेत ते बघते आणि म्हटलं चला या निमित्ताने तुमच्याशी पण शेअर करते. सगळ्यात आधी हा प्लास्टिकचा डब्बा, ॲक्च्युली हा ना मला माझ्या एक बॉक्ससारखा वाटतो, फक्त यामध्ये असा एक तो एग ठेवायसाठी नाही आहे, अदरवाईज व्हेजिटेबल ठेवण्यासाठी ठीक आहे, म्हणजे लीफी व्हेजिटेबल्स असतात त्याच्यासाठी स्पेशली. तर हा प्लास्टिकचा डब्बा एअरलॉक म्हणजे असा लॉकवाला आहे, सो क्वालिटी छान आहे. त्यानंतर <laughs> या वस्तू अशा आहेत की त्या वापरण्यात येतील. तर हा दावत पुलाव बासमती राईस आणि त्यानंतर ही एक गुळाची भेली. तर या दोन्ही वस्तू अशा आहेत की ज्या आता वापरायला काढायच्या आहे. सो ज्या वापरायला काढायच्या आहेत त्या मी ऑलरेडी साईडला ठेवते. ह्याचं मला माहिती नाही हे ठेवून द्यायचं आहे की वापरायला काढायचं आहे, कारण प्लास्टिक ना आता नको वाटतं, ऑलरेडी माझ्याकडे आहेत. त्यानंतर ही एक काचेची बरणी, याचे ऑलरेडी माझ्याकडे चार की पाच आहेत सेट, तर हा सेटमध्ये मिक्स होऊन जाईल, त्यामुळे हा पण मी वापरायला काढू शकते. आणि असे मी पण असाच विचार करून दिलेला की एखादा जरी असला ना तरी आपण त्यामध्ये लसूण किंवा एखादी चटणी बनवून ठेवलेली असं काहीतरी ठेवू शकतो. त्यानंतर हे जे आहे यामध्ये मीठ किंवा लोणचं ठेवू शकतो, पण सध्या माझ्याकडे आहेत. अशाच टाईपचा हा रेणुकाने दिलेला, हा पण क्यूट आहे, हा पण क्यूट आहे, दोन्ही ह्याची साईज मस्त आहे, छोटीशी अगदी. तर डायनिंगवर ठेवण्यासाठी हे उपयोगात येऊ शकतात, पण आता सध्या तरी मी हे काढणार नाही आहे. त्यानंतर हा मस्त एक छोटूसा दिवा आहे, हा पण मी सध्या काही काढणार नाही आहे, हा पण मी ठेवून देते, पण हा उपयोगाचा आहे. आत्ता माझ्या वापरण्यात बरेचसे दिवे आहेत म्हणून मी याला काढणार नाही आहे. त्यानंतर ही एक काचेची बरणी, आता ही बरणी अशी आहे की ह्याचा एकच सेट आहे, झालंच तर मी यामध्ये माहिती नाही काय काढू, पण वापरायला तर काढायची आहे. एक जरी असली तरी ना काचेची बरणी छोटी असो मोठी असो ती कुठेही ठेवली तरी छान दिसते आणि याची पण क्वालिटी एकदम मस्त आहे, छान दिसते, थोडी मोठी पण आहे. त्यानंतर आता तुम्हाला मी हे पण सांगेल की माझ्या मी सगळ्यात पहिले वापरायला काय काढलं, ऑलरेडी मी एक वस्तू वापरायला काढलेली आहे. त्यानंतर हे एक स्टीलचं पातेलं, हे पण मस्त आहे, हे पण मी लगेचच वापरायसाठी काढणार आहे. आणि एक प्लास्टिकचा डबा होता एअरलॉकवाला, तो मी आज रियांशला शाळेत दिला, त्यात लड लाडू दिले मी त्याला, तर तो तर मी दुसऱ्या दिवशीपासूनच वापरायला काढलाय. त्यानंतर ही एक सोप केस. आता सगळ्यात आधी ना म्हणजे त्या टिप डब्यानंतर ही सोप केस मी वापरायला काढणार आहे. काय झालं, डीमार्टमध्ये गेलो होतो, राशी मी आम्ही सगळेजण होतो तेव्हा तेव्हा मी दोन तीन सोप केस घेतलेले. तेव्हा ती म्हणाली की वहिनी सोप केस घेऊ नका, माझ्याकडे आहेत बरेचसे, तुम्ही माझ्याकडून घेऊन जा. पण काय होतं, ती माझ्याकडे आली की तिचं अन्न होत नाही म्हणजे विसरते, आणि मी पण तिकडे गेली की मग विसरून जाते. असं करत करत मला वाटतं की चार पाच महिने झाले असतील आणि त्या नादात मी सोप केस काही विकत घेतली नव्हती. एक जी कपडे धुवायची साबण आहे ना ती सध्या <laughs> तेव्हापासनं तशीच ठेवून आहे. तर माझ्या ही एक कामाची वस्तू छोटीशी आहे पण मला याची गरज होती, तर हे एक मी आता लगेचच वापरायला काढणार आहे. तर माझ्या सासरी सत्यनारायणची पूजा होती, त्याच दिवशी माझ्या नंदेच्या मुलाचं बोरनान आणि हळदी कुंकू पण होतं, तर तिकडून पण वाण मिळालेलं आहे मला. तर ओ त्या वाणाचं हे पण मी अजूनपर्यंत काढलेलं नाही आहे, बरं झालं आत्ता आठवण आली, तर हे काढून ठेवते. तर हे माझ्या सासूबाईंनी मस्तपैकी वाटी, ग्लास आणि अशी एक प्लेट आहे. तर ही माहिती नाही आता मी सध्या वापरायला काढणार की नाही, पण छान आहे. पण हा जो स्टीलचा डब्बा आहे तो लगेचच वापरायला काढण्यात येईल, कारण कितीही डब्बे असले ना टिफिनमध्ये देण्यासाठी कधी घासण्यात असतो किंवा कधी आपण बदलून बदलून देतो. तर रियांशच्या कामाचा आहे हा डब्बा. हे माझ्या सासूबाईंनी दिलेलं वाण आणि हे नंदेने दिलेलं वाण, तर दोन्ही मस्त आहेत. पण जसं मी बोलले की एक डबा तर मी ऑलरेडी वापरायला काढलेला आहे, हा दुसरा पण काढेल. या वस्तू तर लगेचच वापरण्यासारख्या आहेत. त्यानंतर ही सोपकेस आणि फक्त या वस्तू सोडल्या ना, म्हणजे हे पण माहिती नाही आता मी लगेचच वापरायला काढेल की नाही काढेल, पण या वस्तू सोडल्या तर बाकीच्या सगळ्या वस्तू वापरायला काढण्यासारख्याच आहे. तर अशी हे सगळं माझ्या वाणाचं सामान, हे सगळं मला वाणात मिळालेलं आहे. आणि जसं मी सुरुवातीलाच बोलले होते की मी सगळं तुमच्याशी शेअर करेल. मला नाही वाटत की एक पण वस्तू राहिली आहे, जर राहिली पण असेल तर ती मी वापरण्यात काढली असेल कदाचित, किंवा मग इकडे तिकडे ठेवण्यात आली असेल, पण I think मी सगळंच दाखवून झालेलं आहे. सांगा तुम्हाला कोणतं आवडलं यामध्ये सगळ्यात जास्त? तर रियांश आलाय, त्याचीच वाट मी बघत होती. आत्ता मी करणार आहे आराम, एक तास दीड तास तरी मी काही आता उठणार नाही आहे. रियांशला वाढून दिलं आणि त्याचं मूवी बघणं चालू आहे, एक दीड तास तो पण बघेल. आणि त्याचं ना खूप दिवसापासनं एक मूवी बघणं चालू आहे, stranger stranger one two three असं काहीतरी त्याचे पार्ट आहे आणि एक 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 एपिसोड त्याचा बघणं चालू आहे. कधी कधी मी पण बघते, एकदा बघितलं की इंटरेस्ट येतो, पण ते पूर्ण नाही बघितलं तर त्यातलं काही एवढं मला माहिती नाही, पण त्याला काय माहिती का त्यात खूप इंटरेस्ट येतोय. सो तो त्याचं एन्जॉय करते आणि मला आत्ता आरामाची गर गरज वाटते, कारण कधी कधी ना, नेहमी नाही पण कधी कधी फर्स्ट डे किंवा सेकंड डे थोडं बॉडी पेन होतं. आत्ता माझं हे पूर्ण हे दुखायला लागलं आहे आणि थोडं बॉडी पेन पण वाटतंय. थोडासा आराम केल्यानंतर कदाचित थोडं बरं वाटेल. आणि मला ना आणखी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. काही दिवसापासून मी त्याचा विचार करते, मी कोणाशी शेअर पण केली नाही आहे. म्हटलं चला खूप विचार केल्यापेक्षा तुमच्याशी शेअर करते आणि तुम्हालाच विचारते की काय करायला पाहिजे किंवा काय म्हणजे काय करू आणि काय नको, तुम्हालाच विचारले. सगळ्यात आधी तर मी आराम करते आणि झालंच तर संध्याकाळी तुमच्याशी बोलते.
उठल्यानंतर सगळ्यात आधी मी चहा ठेवला आणि चहा होतोय तोपर्यंत खरं तर भांडी लावली जातात. ऐंशी पर्सेंट बायका हेच काम करत असतील, पण आज ना मावशी खूप उशिरा आल्या होत्या, त्यामुळे भांडी सुकलीच नाही आहे. म्हणून म्हटलं आता वेळ वाया तर घालवायचं नाही आहे, काहीतरी काम आपल्या डोक्यात असतंच आणि तेही त्या किचन प्लॅटफॉर्मवरचं, एखादा कोपरा म्हणा किंवा प्लॅटफॉर्म म्हणा, काही पण. तर मी हा कटलरी ट्रे cleaning साठी काढला. आता पूर्ण क्लीन तर मला करायचा नव्हता, थोडेफार स्पून होते ते काढून घेतले आणि टिश्यू पेपरनी सगळा तो क्लीन करून घेतला. यावेळी पाच मिनिटात का असेना पण काम आपलं झालं पाहिजे हे आपल्या डोक्यात असतं. बरं, आता या वेळेत तुम्ही काय महत्त्वाचं काम करता नक्की मला कमेंट करून सांगा. चहा घेताना थोड्याफार गप्पा झाला आणि खरं तर वॉकसाठी जायचं होतं म्हणून सहज बाहेर पडलो. आणि असं असतं ना की चांगलं वाटत नाही पण तरी काहीतरी चांगलं खावंसं वाटतं, अशा टाईपचं मला झालं होतं, म्हणून ना मस्त मी शेवपुरी खाण्यासाठी आले. आता वॉकसाठी तर मला बाहेर पडायचं नव्हतं, म्हणजे वॉकसाठी जायचं नव्हतं, पण जस्ट बाहेर पडायचं म्हणून बाहेर पडले. आणि काय माहिती का, पण काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली म्हणून म्हटलं की चला शेवपुरी खाऊया. पण आजची शेवपुरी पण एवढी खराब दिली ना त्यांनी, नुसतं गोड होतं आणि वरून शेव टाकली आहे बस असं वाटलं, म्हणजे तोंडाची चव पण नाही बदलली माझ्या. आणि बाहेर खूप जास्त गार हवा आहे आज. मी तर काही वॉक करायला गेली नाही. आता स्वयंपाकात सकाळचा स्वयंपाक ॲक्च्युली जास्त उरलेला आहे, म्हणजे भाजी स्पेशली, कारण मी पण सकाळी पाहिजे तशी जेवली नाही. अश्विनचा पण घाई म्हणजे कॉल होता तर घाईघाईत जेवले ते. भाजी आहे आता फक्त चपाती किंवा मग भात लावू का विचारते. आणि आज काही कामच करण्याची इच्छा झाली नाही. उद्या तर अश्विनला टिफिन द्यायचा आहे, रियांश पण सकाळी, आज रियांशचं पण टिफिन ना मी खूप काम चालव केला. काल रात्री खिचडी बनवली होती, तीच त्याला तडका मारून दिली. थोडेसे वेफर्स होते राहिलेले ते एका टिफिनमध्ये दिले, ड्रायफ्रूट लाडू होते ते दिले. आणि त्याला म्हटलं की आणखी काही हवं असेल तर सांग, फ्रूट्स वगैरे, पण तो बोलला नको मम्मा. आणि मुलांचं कसं आहे ना, म्हणजे जेव्हा आपण खरंच असा आजारी असतो किंवा काहीतरी आपलं दुखतं ना, खरंच मुलं खूप कोऑपरेट करतात, हे मी ऑब्झर्व केलं आहे. अगदी लहान मुलंसुद्धा, नाहीतर त्रासून सोडतात, पण असं आपल्याला जेव्हा बरं नसतं ना तेव्हा काय माहिती का बरोबर समजूतदारपणे ते अगदी समजून घेतात. आता तर तो खेळायला गेला आहे, पण आल्यानंतर लगेचच भूक लागली भूक लागली असं होईल. चला आता मी स्वयंपाकाची तयारी करते आणि त्यानंतर मला जे बोलायचं आहे ना ते आज मी तुमच्याशी बोलणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरं चला आता एक छोटीशी गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती, ती शेअर करते. कुणाला तरी याचा एक्सपिरियन्स आला असेल. बघा काय होतं, आपल्या ओळखीच्या व्यक्तीपैकीच ना अचानक एखादी व्यक्ती आपल्याशी बोलणं बंद करते आणि आपल्याला माहितीच नसतं की काय झालं आहे, का बोलत नाही आहे. काही दिवसानंतर कळतं की एक सिच्युएशन झाली होती. आता कुठलीही सिच्युएशन असू देत, प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, पण त्या दुसऱ्या जो न बोलणारा व्यक्ती आहे तो व्यक्ती असा विचार करतोय की म्हणजे मी सुद्धा किंवा दुसऱ्या व्यक्तीने सुद्धा माझ्यासारखाच विचार करायला पाहिजे होता, माझ्याबद्दल विचार करायला पाहिजे होता आणि आपण तसं नाही वागलो म्हणून त्या व्यक्तीला कुठेतरी राग आला असेल, कुठेतरी मनात दुखलं असेल, म्हणून अचानक बोलणं बंद होतं, काहीच डिस्कस न करता, काहीच न बोलता. आणि हे आपल्याला काही दिवसानंतर कळतं आणि ऑलरेडी आपण थोडे प्रयत्न केले असतात, म्हणजे कॉल्स, मेसेजेस. सो का असं होतं आहे आपल्याला काहीच माहिती नसतं. आणि तसंही ना कुठलीही सिच्युएशन असू देत, प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते. सगळ्यात पहिले तर ही गोष्टच चुकीची आहे की मी जसा विचार केला आहे तसाच दुसरा कोणीतरीही विचार करायला पाहिजे होता. हा विचारच चुकीचा आहे. माझा विचार वेगळा होता, दुसऱ्या व्यक्तीचा विचार वेगळा असू शकतो. पण मला वाटतं की जर कुठेतरी असं वाटलंही आपल्या मनाला तर एक वेळ डिस्कस करावं, हवं तर भांडावं. अशी व्यक्ती आपल्या जवळची पण असू शकते, मैत्रिणींपैकी पण असू शकते, नातेसंबंधातली, ऑफिसमधली. त्यामुळे आपण बोलू शकतो, <laughs> थोडं भांडू शकतो, डिस्कस करू शकतो, वॉटेवर. आणि त्यातून जो काही निष्कर्ष निघेल, म्हणजे त्यानंतर नसेल बोलायचं तर ओके आहे, कारण आपल्याला माहिती असतं की अशी अशी सिच्युएशन झाली आहे. पण हे कुठेतरी मला चुकीचं वाटतं आणि ही सिच्युएशन माझ्यासोबत झालेली आहे. सो मला मी कन्फ्युज्ड आहे, म्हणजे आता परत मी त्या व्यक्तीजवळ बोलायला जाऊ, ट्राय करू की राहू देऊ. म्हणजे आत्ता तरी माझा रूल सिम्पल आहे की आओ तो welcome, जाओ तो भिडकम. म्हणजे तुम्हाला यायचं असेल, बोलायचं असेल तर ऑलवेज welcome, नसेल बोलायचं तर भीडकम. आणि तसंही म्हणतात ना की जाने वाले को जाने दो. आणि प्रत्येक ना एका मैत्रीची असू देत किंवा कुठल्याही रिलेशनची असू दे, एक एक्सपायरी डेट असते, म्हणजे कुठे ना कुठे ना ते थांबतं. तशातलाही भाग मला वाटतो. आणि अचानक अबोला तर मला हा समजतच नाही, म्हणजे काय रिझन काय असतं, रिझन कळलं पाहिजे आणि त्यानंतर मग पुढची सिच्युएशन काय असेल ती त्या बोलण्यावरून होते. तर असं काहीसं झालेलं आहे. सो आत्ता मला वाटतंय की मी जर परत प्रयत्न केला बोलायचा तर असं नको वाटायला की येस मी चुकीची होते. आता हा इगो नाही आहे, पण कुठेतरी आपल्याला वाटत असतं की नाही मी जे केलंय ते बरोबर आहे आणि मला काही प्रयत्न करायचे नाही. आता जी व्यक्ती आहे ती खूप अशी इम्पॉर्टंट नाही आहे, नाही बोललं तरीही चालतं, कुणाचं कुणा वाचून अडत नाही. फक्त आपल्या घरातल्या व्यक्ती सोडल्या तर आपल्या शेजारची व्यक्ती जरी आपल्याशी नसेल बोलत ना तरी आपलं काही म्हणजे काहीच अडत नाही. त्यामुळे मी थोडीशी कन्फ्यूज आहे की काय करू काय नको करू. तुमच्यासोबत असं जर झालं असेल तर मला थोडं गाईड करा की काय करायला पाहिजे. तर सांगा मला जर कुणी यातून गेलं असेल तर. खूप असं जवळचं रिलेशन नाही आहे जसं मी सांगितलं तुम्हाला, म्हणजे it's okay आहे, पण कुठेतरी एक मनात वाटतं की हां आपण एवढं बोलत होतो किंवा भेटत होतो, आता ते पुढे नाही होणार किंवा नाही बोलता येणार. सो एक असं वाटतं मनाला, पण ठीक आहे, ते दुसऱ्या व्यक्तीलाही वाटलं पाहिजे, तेही इम्पॉर्टंट आहे. नेहमी आपणच प्रयत्न नाही करावे. तर हे सगळं जे माझ्या डोक्यात चालू होतं ते म्हटलं की तुमच्याशी शेअर करावं, कारण इतर कोणाशी शेअर करायची माझी इच्छा नाही झाली. तर सांगा तुम्हाला काय वाटतं. आणि आजच्या दिवसात खूप काही मी केलंच नाही, कारण मी ऑलरेडी डाऊन होते, बॉडी पेन होत होतं, त्यात दिवस म्हणजे वातावरण एवढं जास्त खराब होतं ना, त्यात आणखी जास्त भर पडली. सो जेवढं मला करता आलं तेवढं <laughs> आजच्या दिवसात मी सगळं केलं आणि तेच सगळं तुमच्याशी शेअर कर केलं. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडेल. आणि म्हणून चला आता आता फक्त ब्रश करायचा आहे, वॉक वगैरे नाही आहे. मी नाही गेली म्हणून अश्विन पण नाही गेले. लवकर झोपायचं आहे, सकाळी शाळा असते तर तसंही लवकर झोपणं होतं. पण ठीक आहे, आता व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या सिच्युएशनवर कोणी एक एक दोन का असेना पण मला मदत करेल, थोडं तरी रिप्लाय देईल अशी सुद्धा मी अपेक्षा करते. सो चला उद्या भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.